जालना लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची रणधुमाळी, जनतेचा कौल कोणाच्या बाजूने? पाहूया जनतेचा मूड काय म्हणतोय.
खासदार म्हणून तुम्ही कोणाच्या नावाला पसंती देणार आहे?
जालन्याचे भावी खासदार म्हणून आम्ही डॉक्टर कल्याण काळे यांनाच पसंती देणार आहे. फक्त तुम्हाला बोलणार कोणी नाही, लोक मतदानातून यावेळेस दाखवणार आहे. शेतकऱ्याची जी अवस्था बिकट झालेली आहे, कर्जमाफी व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, गारपीट झाली त्याच्याविषयी काही बोलायला कोणी तयार नाही आहे. इकडं एवढे म्हणजे दुष्काळ पडला यावर्षी तर साधे टँकर सुद्धा लावायला कोणी तयार नाही हो.
ए, अरे तांब्याची नगरी करून टाका त्यांना, मग या गावात तांब्याची नगरी करून टाका, त्यांना येऊ नये मग तसं.
आणि हा हे आमचे शेतकरी आहेत, म्हातारे बाबा यायला घरकुल भेटलं नाही त्याच्यामुळे त्याची जरा जादा जळजळ उडाली.
हा, तांब्याची नगरी सुदाम देवानं तांब्याची नगरी केली ती तसं तर न तर येऊच नाही मग.
आता मी बोलू का?
हा बोला बोला बोला.
तुम्ही मधात नका बोलू.
काळामध्ये तुम्ही किती समाधानी आहात?
मोदी सरकारच्या काळामध्ये आज आम्ही अजिबात असमाधानी रे. ते काय आम्ही शेतकरी म्हणून तर आज लगे असमाधानी. इथं अंतरवाली सराटीला मराठ्यांचं आंदोलन झालं, त्या ठिकाणी अमानुष हल्ला केला, महिलेला मारलं. हे महिला महिलेचे एवढे गुणगान गाते, तीनशे सत्तरचे गुणगान गाऊन राहिले. तिकडं मणिपूरला एवढा हत्याकांड झाला, तिथं कोणी जाणार नाही. मोदी तिथं काहून नाही गेला, तिथं गेला नाही. इथं गप्पा आणायची, इथं रोजगार नाही पोराला. यायचे ग्रामपंचायत सदस्य यायचा मुलगा, यायच्या मुलाचं लग्न झाले राव अजून यायला यायला कळत नाही, यायला यायचे पोरं नोकरी लागत नाही. हे तरी भाजपचं तोंडकं वाजून राहिलेत. आणि हे सांगते की अहो सोयाबीन सात हजार रुपये तीनशे रुपये होती तर तवा एकाहून गप्पा नाही आणल्या यायना साधा आता चार हजार दोनशे ना या असे बाई या असे करते भाजपवाले.
अरे आता अरे एकूण एकाला टोमटे नका देऊ आता.
जे जे बोलले त्याला ज्याला टाकायचं काम भाजपवाले करून राहिले.
आणि की नाही? बोला बोला.
अरे पण राजीव गांधी झालं का लग्न?
अजित पवार अजित पवारचं अजित पवारच्या एवढा गप्पा आणत होते हे सत्तर हजार कोटीचा अजित पवारचा सत्तर हजार कोटीचा कोटीचा घोटाळा मोदीना तिकडे त्या कुठं सभेत सांगितलं सत्तर हजार कोटीचा.
राजीव गांधी लग्न झालं का? अरे तो अर्धा झाला, पा- पन्नास वर्ष झाला ना तो. नाही, राहुल गांधीचं लग्न झालं का? पन्नास वर्ष झाले त्याला, पन्नास पंचावन्न वर्ष झाला तो.
राहुल गांधीचं लग्न नाही झालं तर ज्याचे लग्न झाले त्यांना बायको सोडली का? तीनशे हे तीनशे सत्तर अशोक चव्हाण जे भाजपमध्ये गेले याच्या मागे ईडी लागली होती, याच्यावर होता आदर्श घोटाळा. तो आदर्श घोटाळा लपवण्यासाठी याने आदर्श भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दलही त्याचं हार्दिक स्वागत करून नांदेडमध्ये काँग्रेसची जागाच निवडून येणार आहे, त्याच्याबद्दलही काही शंका नाही आहे. आणि हे म्हणते तर रावसाहेब दानवे निवडून येणार आहे. रावसाहेब दानवे पंधरा वर्ष झाले आमच्या गावात नाही. आमच्या गावाचा तो सभामंडप बांधला रावसाहेब दानवे, तो पडाला आला चौकडून. घ्या त्या रावसाहेब तिकडे घ्या, तिकडे घ्या, त्याच्यावर ते त्याच्यावर ह्यो सभामंडप पाडा वरून.
हो, इकडे घ्या, इकडे घ्या,
हे नारायण कुचे आमदार आहे, तो नारायण कुचे आमदार तो फंड द्यायला तयार आहे. रावसाहेब दानवे त्याला द्यायला ते फंड घेऊ द्यायला तयार नाही.
इकडे घ्या ना तुम्ही.
इथं ते पत्र घेऊन आ काढलं. कुचे साहेब माणूस चांगला आहे, तो माणूस पुढच्या वेळेस निवडून येणार आहे. तो माणसाचं काही हे नाही, तो माणूस सर्वसामान्याचा माणूस आहे. पण कुचे साहेबाचा फंड या एकसठ गावात येत काऊन नाही ते सांगा. यायचे पत्र रिटर्न करून जाते
सांबरे गेला, कुचे गेला.
ते मा- या बदनापूर, आम्ही हे बदनापूर तालुक्यात आम्हाला जिल्हा आहे भोकर.
अरे तुम्हाला हेच नाही कळत नागी कुठे जमीन.